नगरपालिका निवडणूक मतमोजणी एकवीस डिसेंबरपर्यंत तहकूब. स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम यंत्रे कडक सुरक्षा व्यवस्थेत. रायगड जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांचे मतदान मंगळवारी दोन डिसेंबरला पार पडले असले तरी न्यायालयीन आदेशामुळे मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे सर्वच उमेदवारांमध्ये उत्सुकतेसोबतच धाकधूक वाढली आहे. दरम्यान, मतदानासाठी वापरलेली ईव्हीएम यंत्रे कडक पोलीस बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. सीसीटीव्हीची नजर, चोवीस तास पोलीस पहारा आणि नियंत्रण कक्ष अशा उच्च सुरक्षा उपाययोजना लागू करण्यात आल्या आहेत. पेण नगरपरिषदेच्या एकूण एक्केचाळीस केंद्रांवर वापरलेली एक्केचाळीस ईव्हीएम तसेच चोवीस राखीव मशीन मिळून पासष्ट मतदान यंत्रे आणि एकाहत्तर बॅलेट युनिट पेण शहरातील कोएसो लिटिल एंजेल स्कूलमधील मोठ्या कक्षात सील बंद ठेवण्यात आली आहेत. या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेची जबाबदारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक आधागळे यांच्या नेतृत्वाखालील सतरा जणांच्या पथकावर सोपवण्यात आली आहे. यामध्ये आठ पोलीस कर्मचारी व राज्य राखीव पोलीस दलाचे आठ जवानांचा समावेश आहे. खोलीत व आजूबाजूला लावण्यात आलेल्या बारा सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या सहाय्याने सतत लक्ष ठेवले जात आहे. एकवीस डिसेंबरला होणाऱ्या मतमोजणी दरम्यान ईव्हीएम उघडल्या जाताच पेण नगरपालिकेचे नवे कारभारी कोण ठरणार हे स्पष्ट होणार आहे. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.